राज्यस्तरीय वारकरी संमेलन भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून सांगोला शहरामध्ये येणाऱ्या मार्चला आपण घेत आहोत साडेनऊ वाजता ग्रंथदिंडी आहे दहा वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन आहे भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचे वंशज माधव महाराज नामदास हे संमेलन अध्यक्ष आहेत व आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त निरंजननाथ योगीजी हे प्रथम सत्र कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे आदरणीय हरिभक्तीपरायन गोपाळांना वास्कर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न होत असताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख आमदार व समाधानदादा अवताडे आमदार यांचीही प्रमुख उपस्थिती आहे राजा मानेसाहेब भागवत चौरे महाराज बळीराम नाना जांभळे महाराज ही केंद्रीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न होत असताना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील भाविक वारकरी मंडळाचे पदाधिकारी याला उपस्थित राहणार आहेत याच्यामध्ये संत विचार सामाजिक योगदान हे पहिल्या सत्राचा विषय असणार आहे आणि दुसऱ्या सत्रामध्ये वारकरी संघटन काळाची गरज यामध्ये महिला पदाधिकारी व सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष यांचीही मनोगत यामध्ये केली जाणार आहेत व वा काळानुसार वारकरी परंपरेचे काही ठराव या संमेलनामध्ये घेतले जाणार आहेत तेव्हा या संमेलनाला महाराष्ट्रातील सर्व वारकरी भाविकांनी उपस्थित राहावं ही विनंती माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका